श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. आणि इडलीला मी भिजत घातलेला आहे, कारण खूप दिवस झाले इडली केलेली नव्हती, त्यामुळे इडली करायची होती मला. तर या ग्लासने मी 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 ग्लास उडदाची डाळ असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि जी वाटी मी दाखवलेली आहे त्या वाटीने 1 वाटी हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळीमुळे असे खूप छान असं स्पंजी हे होतात, इडली पण आणि डोसे पण कुरकुरीत होतात, त्यामुळे चणा डाळ थोडीशी वापरायची. आणि हे जे टायमिंग होतं ते सकाळचं होतं. सकाळी जवळजवळ मी 4:45ला उठलेले होते, त्यावेळेचं हे टायमिंग होतं. आणि आज व्हिडिओ शूट मी यांना करायला लावलेला आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप छान माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मी माझ्या घराला व घरातल्या माणसांना प्रसन्न ठेवण्यासाठी काय करते. कसं असतं बघा मैत्रिणींनो, घरची स्त्री ही घरची लक्ष्मी असते, त्यामुळे आधी तिनं प्रसन्न राहिलं पाहिजे. त्याच्यासाठी काय करायचं तर आपण स्वतः प्रसन्न राहायचं. भले कितीही काम असून दे किंवा कितीही स्ट्रेस असून दे, शेवटी संसार म्हटलं की सगळ्या गोष्टी आल्याच. कसं असतं तर सगळ्यात पहिली गोष्ट तर स्वतः आपण प्रसन्न राहायचं. स्वतःच आपल्या मनाला सांगायचं की कोणतीही माझ्यावर परिस्थिती येऊन दे, पण मी खचणार नाही आणि मी मनाने प्रसन्नच राहणार. ज्यावेळी तुम्ही प्रसन्न राहता त्यावेळी घरातील सगळी लोकं प्रसन्न राहतात. आणखीन एक केलं पाहिजे की दोघांनीही बाहेरचं जे काही असतं ते बाहेरच सोडायचं, ते घरापर्यंत कोणतीच गोष्ट आणायची नाही. आणि दोघा नवरा बायकोंनी समंजसपणा हा दाखवला पाहिजे. ज्या घरात दोघं नवरा बायको समंजस असतात त्या घरामध्ये कधीही वाद तंटा होत नाही. दोघांनीही एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. आणखीन एक गोष्ट म्हणजे की दोघांनी कोणतीही गोष्ट एकमेकांपासून लपवून ठेवली नसली पाहिजे, एकमेकांना ती शेअर केली पाहिजे, जेणेकरून एकमेकांबद्दलचा विश्वास आदर हा वाढला पाहिजे. नाहीतर एखाद्यानं जर मग एखादी गोष्ट लपवून ठेवली आणि ती न कळत मग बाहेरनं कुठनं तर कळली तर मग परत घरातलं वाद होणार आणि परत घरात वातावरण बिघडणार. घरातलं वातावरण बिघडू नये याची सर्वांनीच काळजी घेतली पाहिजे. मी तर काय करते मैत्रिणींनो, तर मी स्वतः पॉझिटिव्ह राहते, कारण जेणेकरून आपण पॉझिटिव्ह असलो तर मुलं पण पॉझिटिव्ह राहतात. नाहीतर मग आपणच जर स्ट्रेसमध्ये गेलो तर सगळीच स्ट्रेसमध्ये जातात. त्यामुळे आपण राहताना काय करायचं तर घरातल्या सगळ्यांना धीर देत आणि समजून सांगतच आपण राहिलं पाहिजे. शेवटी हे जीवन आहे, इथं काही दिवस सुखाचे येणार, काही दिवस दुःखाचे येणार, पण सगळ्या बाबतीतच आपल्याला व्यवस्थित राहता आलं पाहिजे. कारण सगळेच दिवस जर सारखे आले असते तर मग सुखाला पण किंमत राहील नसती आणि दुःखाला पण किंमत राहील नसती. सुखामागून दुःख हे आलं पाहिजे आणि दुःखामागून सुख हे आलं पाहिजे. ज्यावेळी तुम्हाला दुःख येतं आणि त्यानंतर सुख येतं तर त्या सुखाची किंमत ही वेगळीच असते आणि दुःख आल्याशिवाय माणसाला सुखाची किंमत ही अजिबात कळत नाही. त्यामुळे माणसाच्या आयुष्यात दोन्ही पण गोष्टी पाहिजेत. आमच्या इथलं मी सकाळचं वातावरण दाखवत आहे तुम्हाला कसं दिसत आहे आणि आकाशकंदील आमचा खूपच छान दिसतो. आणि माझ्या दरवाजावर मी अशी पाटी लावलेली आहे, हे घर स्वामींचं आहे असं. ही पाटी मला बहिणीने अक्कलकोटला गेलेली त्यावेळी आणून दिलेली आहे. आणि त्यानंतर एका ताईने ती जय जय रघुवीर समर्थ ती पाटी दिलेली होती. आणि त्याच्या खालची पाटी आहे ती आम्ही नृसिंहवाडीसनं दोघंजण गेलेलो त्यावेळी आणलेली होती. आणि त्यानंतर त्याच्याखाली 64 योगिनी यंत्र मी दरवाजावर लावलेलं आहे. तसेच अंबाबाई मंदिरातून मी शुभ लाभ आणि स्वस्तिक असं ते चिन्ह आणलेलं ते पण लावलेलं होतं. भांड्याचा ढिगारा बघू शकता मैत्रिणींनो, रात्री भांडी मी घासली नाहीत तर केवढा ढीग पडलेला आहे. एखाद्या वेळेस जर आपण कंटाळा केला कोणत्याही कामाचा तर कसं पडतं बघा सगळं. त्यामुळे ज्या त्यावेळी जे ते केलेलं बरं असतं असं वाटतं. रात्री कंटाळा आल्यावर म्हटलं राहून दे, सकाळी बघायला येईल, पण सकाळी वाटतं की रात्रीच केलं असतं तर बरं झालं असतं, कारण सकाळी उठल्या उठल्या एवढा ढीग बघूनच असा वैताग येतो. आता सगळी भांडी घासून घेते, स्त्री आंघोळ करत आहे तोपर्यंत ही भांडी आवरून घेते. देवपूजा वगैरे झालेले आहे, ते कामाला गेलेले आहेत. अजून कपडे धुवायचे आहेत आणि स्वयंपाक करायचा आहे. श्री बघा आंघोळ करून आला की आधी देवांना नमस्कार करतो, त्याला सवय लावलेली आहे मी. माझी भांडी घासून झालेली आहेत. मैत्रिणींनो, कोणतीही वेळ येऊन दे, घरच्या स्त्रीनं पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही पॉझिटिव्ह राहत नाही तोपर्यंत घरातलं वातावरण हे पॉझिटिव्ह होत नाही. आणि आपणच सगळ्यांना समजून सांगायचं की कोणतीही परिस्थिती येऊन दे, आपण कसं राहिलं पाहिजे. मग मुलांना पण असून दे किंवा बाकीच्यांना पण असून दे, सर्वांनीच जर पॉझिटिव्ह राहिलं तर आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी ही येणार नाही आणि घरातलं वातावरणसुद्धा बिघडणार नाही. आणि आमच्या बंड्याच्या हरकती दाखवत आहे मी तुम्हाला. त्याला पेडिग्री घालण्यासाठी हा डबा आहे. आम्ही काय केलेलं, थोडीशी पेडिग्री त्यात होती तर त्याला डब्यासकट दिलेली, तर त्यातनं एक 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 पेडिग्री तो कसा काढत आहे बघा. आतमध्ये हात घालत आहे आणि एक दोन एक दोन पेडिग्री बाहेर काढत आहे आणि खात आहे. आपण मूक जनावर म्हणतो, पण मूक जनावरच माणसांपेक्षा खूप हुशार असतात. आणि माझा भाचा आहे तो फॅब्रिकेशनचं काम करतो, त्याने हे केळीचे स्टँड तयार केलेले आहे.
मी
त्याला सांगितलेले की मला सत्यनारायण पूजेसाठी केळीचे खांब लागतात, दर पौर्णिमेला मी सत्यनारायण करत असते, त्याच्यासाठी त्याने म्हटले मग मी करून देतो तुला. तर त्याने तयार केलेले आहेत, खूप छान झालेले आहेत. कुणाला हवे असतील तर मैत्रिणींनो नक्की सांगा, खूपच चांगले झालेले आहेत. आणि केळीचे खांब असं आपण लावलो, बांधता येत नाहीत आपल्याला ते चौरंगाला, त्यामुळे असे स्टँड लावले की बरे पडतात, त्यात आपल्याला ते बरोबर असे रोवता येत. ऑनलाईन पण मिळतात मैत्रिणींनो, पण ते एवढे असे मजबूत नसतात, असं गोल रिंग असते आणि हलके असतात. ज्यावेळी आपण ते केळीचे खांब त्यामध्ये रोवतो त्यावेळी ते लगेच पडतात, त्यामुळे हे तयार केलेले कधीही चांगले. मैत्रिणींनो व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा विसरू नका. धन्यवाद मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ.